यानंतर आता विधानभवन परिसरामध्ये सध्या उद्धव ठाकरे सुद्धा दाखल झालेले आहेत आणि संपूर्ण जय महाराष्ट्राचा नारा आता या ठिकाणी दिला जातोय. उद्धव ठाकरे विधानभवनामध्ये आता दाखल झालेले आहेत. आज राज्याचं पावसाळी अधिवेशन आजपासून सुरू होत आहे आणि आज पहिल्याच दिवशी उद्धव ठाकरे सुद्धा आता या विधानभवन परिसरामध्ये दाखल झालेले आहेत. शिक्षणाच्या विषयामध्ये सरकारनं थट्टा करू नये असं सुद्धा उद्धव ठाकरेंनी म्हटलेलं आहे.
सरकारला शहाणपण सुचलंय की नाही हे येत्या काही दिवसात कळेल, पण तूर्त त्यांनी हिंदी सक्तीचा GR रद्द केला आणि जर का त्यांनी रद्द केला नसता तर मराठी माणसाची एकजूट ही आता झालेली आहेच, पण त्यांनी रद्द केला नसता तर 5 तारखेच्या मोर्चात आता सुद्धा येणारच आहेत, पण अगदी भाजपामधले, SNC गटातले, अजित पवार गटातले अनेक मराठी प्रेमी हे सहभागी होणार होते आणि होणारही आहेत. त्यांना सुद्धा मी खास धन्यवाद देतोय.